उत्तर नागपूरच्या तोशी कोटांगलेने थायलंडमध्ये मिस इंडिया इंटरनॅशनलचा खिताब जिंकून उत्तर नागपूरचे व आपल्या आईवडिलांचे नाव रोशन केले आहे. त्यातल्या त्यात तिचे आजोबा विठोबा कोटांगले आणि आजी हेमलताताई कोटांगले यांच्या लग्नाचा वाढदिवस म्हणजे परिवारासाठी दुप्पट आनंदच घेऊन आलाय. या प्रसंगी तोशीच्या आईवडिलांसह संपूर्ण परिवाराने तोशीला किताब मिळण्याकरिता स्वागत समारंभाचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे तिच्या आजी आजोबांच्या लग्नाचा वाढदिवसाचा कार्यक्रम एकत्रित ठेवून नातेवाईकांना व मित्रपरिवारांना आपल्या आनंदात सामील करून डबल धमाल केली आहे. त्या प्रसंगाची एक झलक बघूया.
याच्यावर फुलाचा वर्षाव होत आहे, तर तुमच्या मनात काय विचार येतात?
अं, माझ्या मनात हे विचार की बा जसे आम माझ्या आईवडिलांना आम्हाला समोर आणून हे दुनिया दाखवली, आम्ही आमच्या मुलीला समोर आणलो, ते आता समोर ते आपल्या हिशोबाने समोर वाढणार.
इतर लोकांना आपण काय सांगू इच्छिता?
इतर लोकांना मी हे सांगणार की बा मेहनत करायच्या, समोर वाढायच्या. बाबासाहेब जिद्दी होते म्हणून आज ते समोर गेले, म्हणून त्यांनाच त्याला बाबासाहेबांना संविधान लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे आज आपण समोर आ- आलो आहोत. सगळे आपण समोर येऊन सणारी आज लेडीजला फर्स्ट भेटलेलं आहे आणि त्याच मार्गावर आपण समोर चालत राहू.
पंडित जवाहरलाल नेहरू नेशनल कॉन्वेंट, वहाँ पर हमारी बच्ची है कोटांगले जी, हमारे कॉन्वेंट में के जी टू तक के एजुकेशन प्राप्त करी। उसके बाद से और हमें बहुत गर्व होता है कि ऐसे बच्चे आज हमारी छोटी सी कॉन्वेंट में पढ़ के इतने बड़े ओहदे पे पहुँचे है। I like you, I like it बेटा, congratulation, happy birthday.
Thank you.
चलिए, हमें इस क्षेत्र में, उत्तर नागपुर में, नागपुर शहर में हमें गर्व होता है कि हमारी इस छोटी सी कॉन्वेंट में आज ऐसे बड़े ओहदे पर पहुंची है मिस इंडिया इंटरनेशनल करके। हमें हमारे स्कूल के लिए, हमारे नागपुर के लिए हमें गर्व प्राप्त होता है। बिल्कुल हम चाहेंगे हमारे कॉन्वेंट में और हमारे एरिया में इस तरह से बच्चे तैयार हो और आगे चल के हमारे शहर का, हमारे देश का नाम रोशन करें। जैसा कि तोशी कोटांगले ने आज वर्ल्ड के हिसाब से, शहर तो नहीं, देश तो नहीं, वर्ल्ड में हमारा नागपुर का नाम रोशन किया है।
नागपुर का ही नहीं, आपके स्कूल का भी नाम रोशन।
बिल्कुल, यस सर, हमारी स्कूल का भी नाम रोशन किया बच्ची ने।
और आपका नाम?
मेरा नाम मुश्ताक अहमद सैयद है।
बाय।
मी खूप जास्त हॅपी आणि खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण की इतके सारे लोक like almost after two or three years सर्व लोक मला भेटायला येतात, तर मी खूप जास्त एक्सायटेड आहे सर्वांना भेटायसाठी.
आपण आता नुकताच कोणता किताब जिंकून आला आणि त्यात किती लोक तुमच्यासोबत होते?
आता मी थायलंडला गेली होती. अजून तिथे मी मिस इंडिया इंटरनॅशनलसाठी गेली होती. अजून तिथे पण मी आपल्या भारताचं नाव रोशन करून आलेली आहे. अजून तिथे तिथे पण मी विनर बनून आलेली आहे. तर for every Indians this is my message, this believe in yourself. Thank you.
यात किती लोक सहभाग झाले?
You.
यात किती लोक सहभाग झाले होते?
माझ्यासारखे तिथे अजून अजून almost twenty five twenty four लोक होते. अजून त्यांच्यामध्ये मी होत मी पण एक होती. अजून आम्ही सगळे अ, खूप मजा पण केलो. अजून कॉम्पिटिशन पण खूप छान होता. आम्ही खूप मजा केलो तिथे जाऊन.
आज जसं तुझं वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्ताने आपण काय प्रण घेतला आहे आज?
आता मी आता माझी हेच इच्छा आहे की मी आता जितकी मोठी होत आहे, मोठी होत होत मी अजून नाव रोशन करू आपल्या मम्मी पप्पांचा, आजो आजी आजोबा आजींचा, अजून सर्वांचा. Thank you.
यामागे कोणाचा हात आहे तुला एवढं मोठं करण्यात?
माझ्या पप्पांचा, ऑफकोर्स माझ्या पप्पांचा, कारण की त्यांचा खूप जास्त सपोर्ट आहे मला. अजून माझी मम्मी जिनी एव्हरी माझी अ, जे पण जे पण डिफिकल्टीज होती तिथे माझी मम्मी माझ्यासोबत होती. तर माझ्या मम्मी पप्पांचा खूप जास्त महत्त्व आहे याच्यात.
तू इतर मुलींना काय अ, सांगू इच्छिणार?
की just beauty isn't about only like showing beauty is only about not sorry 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 अजून एक take. Your inner beauty is more more important than your outer beauty. Thank you.
Hello, hello, mic testing.
एक अ, आमची मुलगी <clears throat> तोशी कोटांगळे ही आज एका अशा क्षेत्रामध्ये पदार्पण करीत आहे की ज्या क्षेत्रामध्ये दलित समाजाच्या मुलींना जो दर्जा मिळाला पाहिजे तो दर्जा त्या ठिकाणी प्राप्त होत नाही. आणि तिने <clears throat> अत्यंत परिश्रमानं, अत्यंत मेहनत मेहनतीनं, अत्यंत जिद्दीनं त्या सर्व बाबीची पूर्तता केली आहे जी तिला मिस इंडिया या पदापर्यंत पोहोचवू शकते आणि ती निश्चितच आम्हा सर्वांना अभिमानाची बाब आहे. आज तिचा हा वाढदिवस या निमित्तानं आम्ही साजरा करत आहोत. हा वाढदिवस तिचा एकटीचा नसून संपूर्ण अनिल कोटांगळे आणि परिवाराचा नसून हा सर्व आम्हा सर्व सामान्य जणांचा आहे, जे सर्व त्या आमच्या मुलीला चाहतात आणि तिच्या उज्ज्वल भवितव्याची कामना करतात, म्हणून सगळे या ठिकाणी आज आशीर्वाद द्यायला आलेत. मी पण त्यातील एक आहे आणि मी तिला तिच्या उज्ज्वल भवितव्यासाठी तथागत चरणी प्रार्थना करतो की ती आणखी पुढे जावी आणि उन्नती करावी. जी परिस्थिती आज आपण बघतो की चिखलातला कमळ, या चिखलामध्ये माणूससुद्धा जात नाही आणि त्यामध्ये जेव्हा कमळ उगवताना तो कमळ काढायला लोक जातात त्यावेळेला कमळसुद्धा बघावा लागतो, त्याच वेळेला त्या ठिकाणी जो सिंगाडा असतो त्यालासुद्धा बघावं लागतं की कशी त्यांची उत्पत्ती होते. त्याच पद्धतीची उत्पत्ती आज ओशीने आपल्या आयुष्यात केलेली आहे आणि ती आपल्या नवीन या आयुष्यामध्ये आज पदार्पण करताय, तिचा वाढदिवस आहे. निश्चितच मी उत्तर नागपूरतर्फे आणि संबंध महाराष्ट्रातर्फे तिला हार मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.